सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोकाटेंचा राजीनामा घेतला तर सरकारचं अभिनंदन करू - विजय वडेट्टीवार. कोकाटे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, सरकारची बदनामी झाली. शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त विधान केलं असेल, विधान भवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ असेल, जनतेच्या मनात सरकारबद्दल घृणा निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या मनात सरकारबद्दल असंतोष निर्माण झालेला आहे. सरकारने कोकाटेचा राजीनामा घेतला तर बरं होईल, आम्ही त्यांचे अभिनंदन करू, असं काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
मी प्रयत्न केला, परंतु आता त्यांच्या काय अडचणी आहेत आणि कशामुळे जात आहे हे मला माहीत नाही. पण आम्ही भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आम्ही सांगितलं, हे आमदार राहिलेले, अनेक वेळा आमदार राहिलेले मंडळी आहे, तीन तीन वेळा, चार चार वेळा मंत्रीपद आपला आमदार राहिले, मंत्रीपद झालं आहे, त्यांच्यावर पक्षाने मोठी मोठी जबाबदारी दिली आणि त्यांचं नाव लौकिक काँग्रेस पक्षामुळे आहे. अशा स्थितीत संकटाच्या वेळेस पक्ष सोडून जाणं आणि पक्षाला पुन्हा कमकुवत करणं हे जनता समजून आहे. लोकांना यांच्या मनात सत्तेचा सत्तेसाठी सत्तेचा सत्तेची हाव आहे आणि प्रमाणे सत्ता मिळवण्यामध्ये किंवा सत्तेच्या जवळ असलं पाहिजे, सत्तेचा फायदा घेतला पाहिजे अशी मानसिकता आहे. त्यामुळे जी मंडळी जात आहे ती केवळ वैयक्तिक स्वार्थापोटी आणि सत्तेच्या हव्यासापोटी जात आहे, त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही.